नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या AwadGanitachi या चॅनलमध्ये. आज या ठिकाणी आपण एक वेगळा आणि छान टॉपिक घेऊन आलेलो आहे. बरीच मुलं जी छोटी आहेत, पाचवी सहावी सातवीची, त्या मुलांना दहा अंकी नंबर वाचायला अवघड जाते आणि ते कसं सोपं करायचं हे आपण आज या ठिकाणी शिकणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चरमध्ये बघा आज आपण काय करणार आहे तर दहा अंकी ज्या संख्या असतात त्यांचं वाचन आणि लेखन करणार आहोत. ठीक आहे, आता समजा मी एखादी इथं संख्या घेतलेली आहे, ती तुम्हाला आता डायरेक्टली वाचायला सांगितली तर ती तुम्हाला वाचता येणार आहे का, तर नाही. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर ती संख्या गटामध्ये विभागून घ्यायची आहे. म्हणजे काय करायचं तर बघा पाठीमागून पहिल्यांदा काय करायचं, तीन संख्यांचा एक गट तयार करायचा. ठीक आहे, त्याच्यानंतर काय करायचं, त्या संख्येच्या आधी या ठिकाणी स्वल्पविराम द्यायचा आणि मग आता पहिला जो गट आहे तो फक्त तीन अंकी करायचा आहे, म्हणजे तीन संख्यांचा करायचा आहे आणि त्याच्यानंतरचे जे गट आहेत ते दोन दोन संख्यांचे करायचे आहेत. म्हणजे बघा एक दोन स्वल्पविराम, एक दोन स्वल्पविराम, एक दोन स्वल्पविराम. ठीक आहे, आता ही संख्या लिहिताना आपल्याला काय करायला लागेल, घरं तयार करून घ्यावी लागतील. आता ती घरं तयार करताना आपण काय करूया, पाठीमागून येत जाऊया. म्हणजेच बघा पहिलं जे घर आहे ते असतं आपलं एकक. काय असतं तर एककचं घर असतं. ठीक आहे, एकक नंतर दुसरं म्हणजेच एककच्या लगेच जवळचं जे घर असतं ते असतं आपलं दशक. ठीक आहे, त्याच्यानंतर असतं आपलं शतक. ओके, नंतर असतं आपलं हजार, नंतर असतं आपलं दश हजार. ठीक आहे, दश हजार नंतर कुठलं असणार आहे आपलं, हे झालं दश हजारचं. ठीक आहे, हे आहे आपलं लक्ष, म्हणजे लाख सुद्धा आपण या ठिकाणी म्हणू शकतो. त्याच्यानंतर आहे आपलं दश लाख. ठीक आहे, लाखानंतरचं जे घर असतं त्याला आपण काय म्हणतो, कोटी. आणि कोटीच्या आधीच म्हणजे कोटीच्या पुढचं जे घर असतं ते काय असतं बघा, दशकोटी. ओके, आणि हे जे घर आहे ते असतं आपलं अब्ज, म्हणजे दहावं घर आहे. ठीक आहे, म्हणजेच आता जर हे घरात जर आपण लिहित गेलो तर एक निरीक्षण केलं तर इथं बघा शतक, दशक आणि हजार हे तीन घरं तेवढी वेगळी आहेत. बाकीचे बघा दोन दोनचे काय आहेत या ठिकाणी तर गट आहेत. जसं की बघा हजार, दश हजार, ठीक आहे, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी आणि हे आहे आपलं अब्ज. ठीक आहे, आता जर संख्या लिहून घेतली, एककाच्या घरात काय येणार आहे नऊ, इथं काय असणार आहे दशकात आठ, इथं आले सहा, दोन, पाच, एक, तीन, पाच, सात आणि चार आले. ठीक आहे, म्हणजेच ही संख्या लिहिताना आपण कसं लिहिणार आहे तर इथं बघा चार अब्ज. ठीक आहे, आता दश सात दशकोटी पाच कोटी असं लिहित बसायचं नाही, तर इथं काय करायचं, ह्या दोघांचा ग्रुप करायचा. कुठली संख्या आहे ही? पंचाहत्तर. काय आहे त्याची कोटी, पंचाहत्तर कोटी. ठीक आहे, आता बघा आता ह्या दोघांचा ग्रुप किती आहे? एकतीस, म्हणून इथं लिहिले आपण एकतीस. काय आहे इथं, एकतर लाख म्हणू शकता किंवा लक्ष म्हणू शकता, एकतीस लक्ष. ठीक आहे, आता हजारांचा गट काय आहे इथं संख्या बावन्न हजार. ठीक आहे, आणि पुढची जी आहे ती आपण नॉर्मली काय म्हणतो बघा तर सहाशे एकोणनव्वद, म्हणून सहाशे हे ह्याच्यानंतरच आहे, तर जागा नसल्यामुळे खाली लिहिलेलं आहे सहाशे एकोणनव्वद. ठीक आहे, हा होता आपला संख्या वाचन. ठीक आहे, या पद्धतीने आपण संख्या वाचन केलेली आहे. ठीक आहे, आता तुम्ही मला सांगा ही जी संख्या आहे ती कोणती आहे आणि त्याचं वाचन कसं करणार आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कमेंट करून सांगा वाचन काय येईल ते. ठीक आहे, आता ही संख्या वाचून तुम्ही मला सांगायचं आहे की याचं उत्तर काय आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आणि जर तुम्हाला स्कॉलरशिपचा कोणतेही प्रकरण अवघड जात असेल तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आपण त्याच्यावरतीही व्हिडिओ बनवूया. ओके, धन्यवाद.